नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातून आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्याबाबत. संदीप भैया क्षीरसागर यांनी गेलेल्या 5 महिन्यापासून संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक अण्णा कराड यांच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये आक्षेपार्ह संपूर्ण स्टेटमेंट आणि भाषण केलेले आपण पाहिले आणि संपूर्ण मराठा क्रांती मोर्चासोबत न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला आणि त्यांच्या देखील इथून मागचे CCTV footage ते देखील बाहेर काढण्यात आले आणि संदीप भैया क्षीरसागर असतील आणि बीड जिल्ह्यातील बाकीचे सर्व काही नेते आमदार असतील त्यांना सुद्धा टार्गेट करण्यात आलं. तळागाळातून जनसामान्यांतून जे कोणी ज्या ज्या नेत्यांचे फॅन्स आहेत त्यांनी संपूर्ण काही उलाढाल करायला सुरुवात केली होती. परंतु आता सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे संदीप भैया क्षीरसागर यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होताना दिसत आहे. कारण आताचा हा विषय आहे तो जाती धर्माचा नाही किंवा कोणाला हेवेदेवे करण्याचा नाही किंवा कोणाला खालीपणा दाखवण्याचा सुद्धा नाही, कोणाच्या राजकीय करिअरवर विषय किंवा गदारोळ आणण्याचा देखील नाही. तर आताची जी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून ती म्हणजे संदीप भैया क्षीरसागर यांच्यावरती जो आरोप केला जातोय तो गंभीर आरोप केला जातोय, तो म्हणजे संदीप क्षीरसागर यांनी विकास कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचे काम वारंवार केलेले आहेत आणि आताही करतात. तर संदीप भैया क्षीरसागर यांची तक्रार आम्ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीड जिल्ह्याचे महाराष्ट्राचे माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पर्यावरण मंत्री महाराष्ट्राच्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे आम्ही संदीप क्षीरसागर यांची तक्रार करणार आहोत. कारण आम्ही गावातील विकास, रोड, नद्या, नाल्या जे काही असेल गावाचा विकास, गाव पातळीवरील ज्या काही अडचणी आहेत त्या तशाच रगडल्या गेलेल्या आहेत आणि त्याचं काम जर करा म्हटलं सरपंचाला, ग्रामसेवकाला, तर ते आम्हाला डायरेक्ट म्हणतात की तुम्ही आमदार साहेबाला जाऊन भेटा. मग आमदार साहेबाला भेटायला आल्यानंतर आमदार साहेब सर्व काही हकीकत सांगतात की फंड मी आणलेला आहे, निधी मी आणलेला आहे आणि संपूर्ण पोस्टरबाजी करतात, पण यामध्ये त्यांनी काहीच केलेलं नसतं, दिखावा करणं हे त्यांचं काम आहे. असं बीड तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील जे गावातील खेडे आहेत त्यातून जमा झालेल्या नागरिकांनी आज बीड येथे आंदोलन देखील करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आज संधी दिलेली आहे की लवकरात लवकर आमच्या अडचणी मार्गी लावाव्यात, नाहीतर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जे काही नुकसान होईल त्यामध्ये प्रशासनाचं जे काही नुकसान होईल त्यामध्ये संपूर्ण काही प्रशासन याला जबाबदार असेल, अशी वॉर्निंग देखील बीड जिल्हा, बीड तालुक्यातील नागरिकांनी आज स्टेटमेंटमध्ये बाईटमध्ये वॉर्निंग दिलेली आहे. आणि खुद्द आमदार बीड जिल्ह्याचे संदीप भैया क्षीरसागर यांच्यावरती गंभीर आरोप करताना आज संपूर्ण काही स्टेटमेंट नागरिकांनी दिलेलं आहे. बीड जिल्ह्यातील, बीड तालुक्यातील जे नागरिक आहेत ते संतप्त झालेले आपण पाहतोय आणि पंकजाताईंनी जे स्टेटमेंट केलं होतं की नागरिकांच्या गावातील खेड्यातील लोकांच्या संपूर्ण विकासामध्ये जो कोणी अडथळा आणेल, जो कोणी आमदार असेल, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, कोणता अधिकारी असेल, जर अडथळा निर्माण करत असेल तर मला येऊन सांगा, मी कारवाई करेल आणि संपूर्ण काही त्याची चौकशी करेल. त्यावरूनच पंकजाताई यांनी कालच्या भाषणामध्ये स्टेटमेंट दिलं आणि आज बीड जिल्ह्यातील नागरिक हे सावध झाले आणि कामाला लागले. खेड्यापाड्यातील सर्व नागरिक आता विकासाच्या बाबतीमध्ये जे जे काही कमतरता आहे, जे जे कामं रखडलेले आहेत ते कामं पेंडिंग पडलेले कामं चालू करण्यासाठी आज रस्त्यावर आलेले आहेत. आणि आमदार संदीप भैया क्षीरसागर यांचं नाव प्रत्येक गावातील सरपंच, खेड्यातील ग्रामसेवक असतील, बीड तालुक्यातील घेत असल्यामुळे नागरिकांना आमदारांचं नाव सांगत असल्यामुळे ग्रामसेवकाला, सरपंचाला बोलण्यासाठी त्यांच्याकडे तोंड नाही, म्हणून खुद्द संदीप भैया क्षीरसागर यांच्याकडेच आज तक्रार करण्यात आली. आणि यावर संतप्त अवस्थेमध्ये स्टेटमेंट देत असताना सांगितलं की आम्ही संदीप भैया क्षीरसागर यांनी कामामध्ये प्रत्येक वेळेस अडचण आलेली आहे, कामाला गदारोळाचा शिक्कामोर्तब करतात, काम अडकून ठेवतात, असा गंभीर आरोप बीडच्या नागरिकांनी केलेला आहे. आणि पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार या तिघांनाही आम्ही तक्रार करणार आहोत की संदीप क्षीरसागर यांचं काम करण्याची पद्धत ही व्यवस्थित नाही, हे आम्ही सांगणार आहोत. आणि नागरिकांनी कुठपर्यंत त्रास सहन करायचा, नागरिकांनी कुठपर्यंत संपूर्ण काही सहन करायचं. आज खेड्यामध्ये पाहिलं तर रस्ते नाही आहेत, भुयारातून जाणारे गटार वगैरे दुरुस्त करण्याचं काम ते सुद्धा टेंडर आलेले असून काम करण्यात येत नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार फंड निधी आणलं ते म्हणजे पंकजाताई पालकमंत्री असताना त्यांनी आणला, पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब होते त्यावेळेस त्यांनी आणला, परंतु संदीप भैया क्षीरसागर खुद्द बीड जिल्ह्याचे आमदार असताना देखील त्यांनी कोणताही विकास काम केलं नाही, फक्त पोस्टरबाजी करतात, कुणीही विकास केला तरी स्वतः केला असं दाखवतात. एवढा गंभीर आरोप बीडच्या नागरिकांनी आज स्टेटमेंटमध्ये केलेला आहे. तर एकूणच संदीप भैया क्षीरसागर यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना पाहतोय आणि यामध्ये कुठलंही जाती द्वेष नसून हा विकासाच्या बाबतीमध्ये केलेला तिरस्कार आणि संतप्त भावना आज नागरिकांनी केलेली आहे. येथे जातीचं वळण किंवा टार्गेट असा विषय घेऊन अशी देखील विनंती करण्यात आली. News Tadka Phadki channel, News Tadka Phadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक News Tadka Fadki ताजा घडामोडी पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि सबस्क्राईब केलेल्या मंडळींचे आभार. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून News Tadka Fadki चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आणि हो, संदीप भैया क्षीरसागर यांच्यावरती केलेले आरोप सत्य आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत, यामध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. बीडमधील ही आताची सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. भेटूया अशाच नवीन ताज्या घडामोडीसोबत पुढील न्यूजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.